MPSC exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल, जसे की MPSC मार्फत घेण्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी पोलीस भरती, त्याचबरोबर तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, PSI, STI अशा सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रिपरेशनसाठी हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ की जे व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी फायद्याचे ठरतील, तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटून जातील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रमुख संत आणि त्या संतांची समाधीस्थान पाहणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, संत मुक्ताबाई यांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे मेहून आणि फोर्थ ऑप्शन आहे गंगाखेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मेहून. संत मुक्ताबाई यांची समाधी मेहून या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला संत, त्यांची समाधी स्थळे आणि त्यांचा जिल्हा देखील विचारू शकतात, त्यामुळे त्याचा जिल्हा आहे जळगाव. आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे, देहू येथे संत तुकाराम महाराजांची समाधी आहे आणि गंगाखेड येथे संत जनाबाई यांची समाधी आहे. म्हणून संत मुक्ताबाई यांची समाधी ही मेहून या ठिकाणी असून हे ठिकाण जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला संत, त्यांचे पूर्ण नाव, त्याचबरोबर संतांचे टोपण नाव, त्यांनी लिहिलेले ग्रंथ, त्यांचे जन्मस्थान हे देखील विचारू शकतात. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, संत गोरोबा काका यांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे तेरढोकी आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे तेरढोकी. संत गोरोबा काका यांची समाधी तेरढोकी या ठिकाणी असून हे ठिकाण धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे, देहू येथे संत तुकाराम महाराजांची आणि तेरढोकी या ठिकाणी संत गोरोबा काकांची समाधी आहे. त्यानंतरचा थर्ड क्वेश्चन आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे सासवड आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आळंदी. संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आळंदी या ठिकाणी आहे आणि आळंदी हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. देहू या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची समाधी आहे, तर सासवड या ठिकाणी संत सोपानदेव महाराजांची समाधी आहे. त्यानंतरचा फोर्थ क्वेश्चन आहे, संत तुकाराम महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सासवड, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे गंगाखेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे देहू. संत तुकाराम महाराजांची समाधी देहू या ठिकाणी आहे आणि देहू हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. सासवड येथे संत सोपानदेव महाराजांची समाधी आहे आणि हे ठिकाण देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि गंगाखेड येथे संत जनाबाईंची समाधी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत सोपानदेव महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे आळंदी, सेकंड ऑप्शन आहे देहू, थर्ड ऑप्शन आहे सासवड आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सासवड. संत सोपानदेव महाराजांची समाधी सासवड या ठिकाणी आहे आणि सासवड हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. संत तुकाराम महाराजांची समाधी देहू या ठिकाणी असून हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि संत सोपानदेव महाराजांची समाधी ही सासवड या ठिकाणी असून हे ठिकाण देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत जनाबाई यांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मेहून, सेकंड ऑप्शन आहे गंगाखेड, थर्ड ऑप्शन आहे सासवड आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे गंगाखेड. संत जनाबाई यांची समाधी गंगाखेड या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण परभणी जिल्ह्यामध्ये आहे. मेहून या ठिकाणी संत मुक्ताबाई यांची समाधी आहे आणि सासवड येथे संत सोपानदेव महाराजांची समाधी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत तुकडोजी महाराजांची समाधी कोठे आहे? तर त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मोझरी, सेकंड ऑप्शन आहे सासवड, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे देहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मोझरी. संत तुकडोजी महाराजांची समाधी मोझरी या ठिकाणी आहे आणि मोझरी हे ठिकाण अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. हा देखील पॉईंट स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत गाडगे महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे मोझरी, सेकंड ऑप्शन आहे अमरावती, थर्ड ऑप्शन आहे रिद्धपूर आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमरावती. संत गाडगे महाराजांची समाधी अमरावती या ठिकाणी आहे. मोझरी येथे संत तुकडोजी महाराजांची समाधी आहे आणि रिद्धपूर येथे संत गोविंद प्रभूंची समाधी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत गोविंद प्रभू महाराजांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे रिद्धपूर, सेकंड ऑप्शन आहे अमरावती, थर्ड ऑप्शन आहे मोझरी आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे रिद्धपूर. संत गोविंद प्रभू महाराजांची समाधी ही रिद्धपूर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण अमरावती जिल्ह्यामध्ये आहे.
मोझरी या ठिकाणी संत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. आणि त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत निवृत्तीनाथांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे रिद्धपूर, सेकंड ऑप्शन आहे त्र्यंबकेश्वर, थर्ड ऑप्शन आहे पैठण आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. संत निवृत्तीनाथांचे समाधीस्थान हे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. रिद्धपूर येथे संत गोविंद प्रभूंचे समाधी आहे आणि पैठण येथे संत एकनाथ महाराजांची समाधी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत एकनाथ महाराजांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पैठण, सेकंड ऑप्शन आहे दौलताबाद, थर्ड ऑप्शन आहे आळंदी आणि फोर्थ ऑप्शन आहे देहू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पैठण. संत एकनाथ महाराजांचे समाधीस्थान हे पैठण या ठिकाणी असून हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत जनार्दन स्वामींचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पैठण, सेकंड ऑप्शन आहे दौलताबाद, थर्ड ऑप्शन आहे नांदेड आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे दौलताबाद. संत जनार्दन स्वामीचे समाधीस्थान हे दौलताबाद या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. पैठण येथे संत एकनाथ महाराजांची समाधी आहे, तर नांदेड येथे गुरु गोविंद सिंग यांची समाधी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुरु गोविंद सिंग यांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे नांदेड, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे पुणे आणि फोर्थ ऑप्शन आहे यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे नांदेड. गुरु गोविंद सिंग यांचे समाधीस्थान हे नांदेड या ठिकाणी आहे आणि संत जनार्दन स्वामींचे समाधीस्थान हे दौलताबाद या ठिकाणी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत दासोपंत यांची समाधी कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अंबेजोगाई. संत दासोपंत यांचे समाधीस्थान हे अंबेजोगाई या जिल्ह्यामध्ये आहे. अंबेजोगाई या ठिकाणी असून हे बीड या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत साईबाबा यांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे शिर्डी, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर संत साईबाबा यांचे समाधीस्थान हे शिर्डी या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येते.
संत दासोपंत यांचे समाधीस्थान अंबेजोगाई आणि संत साईबाबा यांचे समाधीस्थान शिर्डी. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत उदगीर महाराज यांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे उदगीर, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे उदगीर. संत उदगीर महाराज यांचे समाधीस्थान हे उदगीर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण लातूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संत गजानन महाराज यांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे शेगाव. तर संत गजानन महाराजांचे समाधीस्थान हे शेगाव या ठिकाणी आहे आणि शेगाव हे ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. संत उदगीर महाराज यांचे समाधीस्थान हे उदगीर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण लातूर जिल्हा. आणि संत गजानन महाराजांचे समाधीस्थान शेगाव आणि हे ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, संत नामदेव महाराजांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पंढरपूर, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंढरपूर. संत नामदेव महाराजांचे समाधीस्थान हे पंढरपूर या ठिकाणी आहे आणि पंढरपूर हे ठिकाण सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संत चोखामेळा महाराज यांचे समाधीस्थान कोठे आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे नाशिक, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे पंढरपूर. तर संत चोखामेळा महाराजांचे समाधीस्थान देखील पंढरपूर या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. संत नामदेव महाराजांचे समाधीस्थान पंढरपूरच आहे. त्याबरोबर संत चोखामेळा महाराजांचे समाधीस्थान देखील पंढरपूर आहे आणि ही दोन समाधीस्थळे सोलापूर या जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत चोखामेळा महाराजांचे समाधीस्थान कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंढरपूर. आणि नेक्स्टचा क्वेश्चन आहे, संत श्रीधर स्वामी यांचे समाधीस्थान कोठे आहे? यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे धुळे, सेकंड ऑप्शन आहे पंढरपूर, थर्ड ऑप्शन आहे अंबेजोगाई आणि फोर्थ ऑप्शन आहे नांदेड. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पंढरपूर. श्रीधर स्वामींचे समाधीस्थान हे देखील पंढरपूर या ठिकाणी असून हे ठिकाण सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील काही प्रमुख संत आणि त्या संतांची समाधीस्थान, त्याचबरोबर ती समाधीस्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत याविषयी डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडचे बेल आयकॉनला क्लिक करा. Thank.